संख्याज्ञानावर आधारित आपण दोन दिवसामध्ये जो भाग पाहिलेला आहे त्यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न कशा स्वरूपाचे येतात ते आता आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, सदुसष्ट ही संख्या अंकात कशी लिहाल? आता सदुसष्ट म्हणजे किती? तर सदुसष्ट या संख्येमध्ये किती दशक असतात? सहा. सहा दशक असतात, त्याच्यामध्ये सहा दशक आणि त्याच्यामध्ये सात एकक असतात. तर पाहता सहा दशक म्हणजे साठ अधिक त्याच्यामध्ये आपल्याला पुढचे सात एकक मिळवायचे आहेत. मग किती होतं पुढं बघा, साठच्या पुढं तुम्ही सात घरं मोजायचे आहेत. साठच्या पुढं सात घरं मोजल्यानंतर येत आहे सदुसष्ट. तर बघा, अशा प्रकारचं उत्तर कोणत्या पर्यायामध्ये आहे? एक नंबर पर्यायात नाही, दोन नंबर नाही, आता तीन नंबरमध्ये सदुसष्ट असं उत्तर आहे. मग आपण तीन नंबर पर्यायाला टिक करू. परीक्षेमध्ये तुम्ही तीन नंबरचा पर्याय हा रंगवायचा आहे. चार नंबर पर्याय शहात्तर आहे, त्याच्यामुळे चार नंबर हा पर्याय पण येऊ शकत नाही. तर पाहता पुढचा प्रश्न आहे दुसरा, पंच्याण्णव या संख्येचे वाचन कसे करतात? बघा आता पंच्याण्णव ही जी संख्या आहे या संख्येचं वाचन कसं करायचं आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर बघा आता पंच्याण्णव या संख्येमध्ये किती दशक आणि किती एकक येतात ते आपण सुरुवातीला पाहूया. पंच्याण्णवमध्ये पहा, हे पंच्याण्णव आहे. पंच्याण्णवमध्ये बघा नऊ दशक आहे. नऊ दशक म्हणजे नव्वद असतं, अधिक पाच एकक बरोबर पंच्याण्णव होतं. पण आता आपल्याला ह्या पंच्याण्णवचं अक्षरामध्ये वाचन करायचं आहे. आता पंच्याण्णव आपण कसं आहे, पहिला पर्याय बघा पंच्याण्णव, दुसरा आहे पंच्याण्णव, तिसरा आहे एकोणसाठ, चौथा आहे पंचेचाळीस. तर हे किती आहे? पंच्याण्णव आहे. तर आपण लिहित असताना पंच्या नला न, तर असा पर्याय ज्या ठिकाणी आहे त्या पर्यायाला आपण टिक करणार आहोत. आता पहिला पर्याय आपण फसतो याच्यामध्ये, पण हे काय आहे पंच्याण्णव, तर हे उत्तर येऊ शकत नाही. पर्याय क्रमांक आहे दोन. चला तर आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. बघा पुढचा प्रश्न आहे, त्र्याहत्तर ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने लिहिलेली आहे? त्र्याहत्तर. तर बघा आता त्र्याहत्तर मध्ये पण आपण दशक एकक बघायचं आहे. तर ह्याच्यामध्ये ह्याचं सगळे पर्याय कसे दिलेले आहेत? तीन दशक सात एकक, सात दशक तीन एकक, सात एकक तीन दशक, सात दशक शून्य एकक असे पर्याय आहेत. मग ह्याचं आपल्याला दशक आणि एकक स्वरूपामध्ये वाचन करायचं आहे. सात काय आहेत?
हम्म, बरोबर, सात हे दशक आहेत म्हणून इथं लिहायचं सात दशक. आणि हे तीन काय आहे? एकक. मग या ठिकाणी येणार आहे तीन एकक. मग त्र्याहत्तर या संख्येचं वाचन कसं आलेलं आहे आपलं? सात दशक तीन एकक. मग अशा प्रकारचा पर्याय कोणत्या ठिकाणी आहे बघा, सात दशक तीन एकक. तर या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक दोन. तर आपण पर्याय क्रमांक दोन परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. आता जो इथं तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, चारही पर्याय दिलेले आहेत. तर पहा, पहिला पर्याय आहे, ह्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, काय विचारलेलं आहे हे आपण सुरुवातीला लक्षात घ्यायचं आहे. चुकीचा चुकीच्या जोडीचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. चुकीच्या हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. जो आपल्याला भाग विचारलेला आहे त्याखाली कधी पण आपण अंडरलाईन करून घ्यायची, म्हणजे प्रश्न आपला चुकणार नाही. तर पहा एकवीस, तर हा पर्याय बरोबर आहे, आपल्याला चुकीचा शोधायचा आहे. आता या ठिकाणी दुसरा आहे पर्याय क्रमांक नव्वद. आता इथं झिरो नऊ दिलेला आहे, हे नव्वद होतं का? नाही. मग आपण ह्याच्या पुढे काय चूक करणार आहोत. पहिला पर्याय बरोबर होता, त्यापुढे आपण बरोबर अशी टिक करूया. आता पर्याय क्रमांक काय दिलेला आहे अक्षरात लेखन तेहतीस, हा पण पर्याय बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक चार आहे शहात्तर, शहात्तर पण बरोबर आहे. मग आपल्याला शोधायचा आहे चुकीचा पर्याय, तर चुकीची जोडी आहे इथं पर्याय क्रमांक दोन. आपण काय करायचे आहे, परीक्षेमध्ये ती रंगवायची आहे. आपण तिच्या पर्यायासमोर काय करूया, अशी टिक करूया. उत्तर आलेलं आहे आपलं दोन. चला आता आपण पुढचा प्रश्न आता पाहूया, अगदी सोपा आहे. खालील पर्यायातून खालील पर्यायातून योग्य जोडी ओळखा. आता मगाशीच्या प्रश्नामध्ये होता आपल्याला चुकीची जोडी शोधा, याच्यामध्ये शोधायचं आहे आपल्याला योग्य जोडी. आपल्याला जे काही विचारलेलं आहे त्याच्या खाली तुम्ही अशी अंडरलाईन करून घ्यायची, म्हणजे आपला प्रश्न चुकणार नाही. तर आता आपल्याला योग्य जोडी शोधायची आहे. तर बघा पर्याय क्रमांक एक आहे एक दशक आठ एकक. एक दशक आठ एकक म्हणल्यावर काय होतंय, आपण इथं खाली करूया. एक दशक म्हणजे दहा आणि पुढचं आठ एकक, मग किती होतं, दहाच्या पुढं आठ, हे झालं अठरा. मग ही बरोबर आहे का? इथं काय दिले तुम्हाला, इथं एक्क्याऐंशी दिलेलं आहे, म्हणजे हा पण पर्याय पहिला येत नाही. आता आपण पर्याय क्रमांक दोन पाहणार आहोत, ते पण आपण इथंच करून पाहूया खाली. तर बघा सात दशक पाच एकक. आता सात दशक म्हणजे किती, सत्तर अधिक पुढं पाच एकक, सत्तरच्या पुढं पाच घरं मोजली, किती आलं रे, बरोबर पंच्याहत्तर. आता ही पण काय आहे, जोडी कशी आहे ही? इथं सत्तावन्न दिलेला आहे. हां, ही पण जोडी काही बरोबर दिसत नाही. इथं काय आहे? इथं एक्क्याऐंशी आणि इथं ही अठरा, ही जोडी पण चुकीची आहे. इथं पंच्याहत्तर आहे, इथं सत्तावन्न आहे, म्हणून ही पण जोडी काय आहे? चुकीची आहे. ही पण जोडी चुकीची आहे. आता आपण पर्याय क्रमांक तिसरा पाहूया. तिसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे? चार दशक सहा एकक. आता चार दशक म्हणजे चाळीस आणि सहा एकक पुढं, चाळीस आणि सहा शेहेचाळीस. इथं पण शेहेचाळीस दिले, इथं पण शेहेचाळीस दिले, म्हणजे हे जोडी बरोबर आहे. तरी पण आपण पर्याय क्रमांक चौथा करून पाहूया या ठिकाणी. आता पर्याय क्रमांक चार मध्ये काय दिलंय? पाच दशक. पाच दशक म्हणजे किती? पन्नास. तर बघा इथं पुढं काय दिलेलं आहे? उत्तर पाच दिले, त्याच्यामुळं ही पण जोडी काय आहे आपली? चुकीची आहे. पर्याय क्रमांक बरोबर किती आहे? पर्याय क्रमांक तीन, चार दशक सहा एकक. छान. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. दशकस्थानी नऊ हा अंक असणारी संख्या कोणती? आपल्याला दशकाच्या घरामध्ये शोधायचा आहे. आता नऊ हा अंक असणारी, दशकस्थानी नऊ हा अंक, दशकस्थानी जर नऊ असेल तर नऊ दशक म्हणजे किती रे? नव्वद, बरोबर. नऊ दशक बरोबर नव्वद एकक. तर मग हे असं कुठे येणार आहे? इथं जे आहे ते नऊ एकक आहे पहिल्या पर्यायामध्ये, हे पण येत नाही. पर्याय क्रमांक दोन मध्ये पण नऊ एकक आहे. आता पर्याय क्रमांक एक मध्ये एक दशक आहे, एक दशक म्हणजे दहा. पर्याय क्रमांक दोन मध्ये दोन दशक आहे, दोन दशक म्हणजे वीस. पर्याय क्रमांक तीन मध्ये पहा, इथं काय आहे? चार दशक आहेत आणि नऊ एकक आहेत, चार दशक चाळीस आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक तीन पण येत नाही. आता आपण पर्याय क्रमांक चार पाहूया. पर्याय क्रमांक चार मध्ये नऊ दशक आणि दोन एकक आहेत, नऊ दशक म्हणजे नव्वद. आता बघा मग पर्याय क्रमांक काय येणार आहे? चार. तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यांचा तुम्ही आणखी सराव करायचा आहे. आता आपण पुढील संकल्पना लगेच घेणार आहोत, शतकाची ओळख. आता बघा शतक कधी येतं? नव्याण्णव या संख्येमध्ये. नव्याण्णव या संख्येत जर आपण एक मिळवल्यास काय होतं? शंभर येते. पण शंभर आता ह्याच्यामध्ये तीन अंक आहेत पहा, हो का, हे शंभर असं येतं. आता शंभर मध्ये किती झाले? हे एक शून्य, हे दुसरं शून्य आणि हे तिसरं एक आलं, तीन अंक झाले. म्हणजे हे जो शेवटचा जे शून्य आहे ते एककाचं घर आहे, त्याच्या पुढचं आहे ते दशकाचं घर आहे. आता दशकाच्या डावीकडे आणखीन एक आपल्याला घर तयार करावं लागतं, घर म्हणजे त्याचं स्थान. आता शंभर मग एक लिहायचं कुठं? तर आपल्याला हे जे दशक आहे ह्या दशकाच्या डावीकडे एक घर तयार करावं लागतं आणि ते घर आहे शतकाचं. तर पहा आता आपण शंभर कसं लिहिलेलं आहे, हे शेवटचं शून्य आहे ते एककाच्या घरात, हे दुसरं दशकाच्या, दशकाचं दशकाच्या घरामध्ये आणि एक जे आलेलं आहे पुढं ते एक शतक, म्हणजे हे शतकाच्या घरामध्ये. तर ह्या अशा प्रकारे हे काय झाली, ही शंभरची आपली ओळख झालेली आहे. तर बघा आता शंभर म्हणजे काय असतं, दहा दशक बरोबर एक शतक होतो. म्हणजे दहा दशक जर आपण घेतले तर त्याचे शंभर होतात, म्हणजे त्याचा एक शतक होतो. आता शंभर एकक बरोबर एक शतक, शंभर जे सुट्टे सुट्टे असतात त्यांचा सुद्धा एक शतक होतो. तर पहा आता शंभर ही काय आहे, तीन अंकी सर्वात लहान संख्या आहे. तर आज मी तुम्हाला कमेंटमध्ये बॉक्स कमेंट बॉक्समध्ये पाठवण्यासाठी एक प्रश्न देते, सर्वात लहान दोन अंकी संख्या कोणती? ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.